मी आलो आहोत हिंडलगा ग्रामपंचायत येथे. जेव्हा बेनकनहळ्ळी ग्रामपंचायतीला आम्ही विचारतो कचऱ्याबद्दल, ते हिंडलगा ग्रामपंचायतीवर ढकलतात. हिंडलगा ग्रामपंचायतीला विचारलं तर ते बोलतात की आम्ही नेहमी स्वच्छ करतो, पण लोक येऊन इथं टाकून जातात.
माझं <clears throat> स्पष्ट मत आहे की आमच्या हिंडलगा ग्रामपंचायत व्याप्तीमधील सर्व नागरिकांच्या घरापर्यंत आमची कचरा गाडी जाते. त्यामुळं आमच्या ग्रामपंचायतचे नागरिक तो कचरा आणून तिथं टाकू शकत नाहीत.
बेळगाव शहराची ओळख स्वच्छतेसाठी व्हावी अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे, पण दुर्दैवाने काही नागरिकांच्या बेफिक्रीमुळे ही अपेक्षा धूसर होताना दिसते. गणेशपूर रस्ता जो गणेशपूरला बेनकनहळ्ळीशी जोडतो, याच रस्त्यावर चव्हाण हॉस्पिटलच्या कोपऱ्यावर प्रचंड प्रमाणात कचरा पडलेला दिसून येतो. दुर्गंधी, अस्वच्छता आणि आरोग्य धोक्यात टाकणारा हा प्रकार रोजचा झाला आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छतेचा संदेश देत असताना शिक्षित नागरिकांकडूनच असा गैरवर्तनाचा प्रकार घडतोय हे निश्चितच खेदजनक आहे. या परिसराची जबाबदारी हिंडलगा ग्रामपंचायतीवर आहे. याच पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ वेणुग्रामच्या टीमने हिंडलगा ग्रामपंचायतीची भेट घेतली. पंचायत सदस्यांनी स्पष्टपणे सांगितले की नियमित कचरा उचलणाऱ्या गाड्या त्यांच्या वतीने पाठवले जात आहेत. त्यांच्या भागातील रहिवासी सहकार्यही करत आहेत, पण हा कचरा त्या लोकांकडून टाकला जातोय जे इतर भागातून प्रवास करताना रस्त्यावर थांबून बिनधास्तपणे कचरा फेकून जातात. नमस्कार, मी मंजुनाथ व्हॉइस ऑफ वेणुग्राममध्ये आपलं स्वागत करतो. आज आम्ही आलो आहोत हिंडलगा ग्रामपंचायत येथे. कारण म्हणजे बेळगावात कचऱ्याची समस्या वाढत चालली आहे. त्याचप्रमाणे गणेशपूर बेनकनहळ्ळी या मार्गावरही कचरा साठत आहे. पण जेव्हा बेनकनहळ्ळी ग्रामपंचायतीला आम्ही विचारतो कचऱ्याबद्दल, ते हिंडलगा ग्रामपंचायतीवर ढकलतात. हिंडलगा ग्रामपंचायतीला विचारलं तर ते बोलतात की आम्ही नेहमी स्वच्छ करतो, पण लोक येऊन इथं टाकून जातात. म्हणजे याच्यात शिकलेली लोकं अशिक्षितपणे वागत आहेत किंवा कचऱ्याबद्दल त्यांना जाणीव होत नाही की रस्त्यावर कचरा न टाकलं पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन आमच्यावर आज ग्रामपंचायत सदस्य त्यावर माहिती देणार आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याशी की ही समस्या कशी सोडवली जाईल आणि ह्याच्यावर त्यांचा तोडगा काय आणि ते काय काम करतायत. सर नमस्कार.
नमस्ते.
आता हिंडलगा ग्रामपंचायत ह्यावर नेमकं असं ठपका ठेवला जातो की जे गणेशपूर ते ग्रामपंचायत बेनकनहळ्ळी ग्रामपंचायत रस्ता आहे, त्या रस्त्यावर जे कचरा जमा होत आहे, आजही आम्ही बघितली की कचरा आहे, मग तुम्ही ह्यावर काय बोलणार?
जो ठपका ठेवण्यात येत आहे तो पहिल्यांदा चुकीचा आहे, कारण आम्ही गेली 30 वर्षे आम्ही ग्रामपंचायतच्या राजकारणामध्ये सक्रिय अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आत्तासुद्धा मी मेंबर, 5 वेळा मी टर्म झालेला आहे. मी मेंबर असून आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आमच्या ज्या बाँड्रीज आहेत, ग्रामपंचायतची जी बाँड्री आहे त्या बाँड्रीच्या संलग्न रोड असा राकोस्कोप बेळगाव रोडवरती ज्या ठिकाणी कचरा लोकं टाकत होती त्याच्यासाठी आम्ही काय केलं आहे काय नाही हा नंतरचा भाग, परंतु पहिल्यांदा आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं विजयनगर, लक्ष्मीनगर, बहुतेक आपली उपनगरं आणि हिंडलगा हे गाव ह्या ह्याच्यामधून 4 कचऱ्याच्या गाड्या आम्ही उपलब्ध करून देऊन गेली 8 वर्ष सातत्याने आम्ही गाडी ही नागरिकांच्या घरापर्यंत जाऊन सकाळी कचरा उचल करते. त्याकरता लोकांच्याकडून एक 50 रुपये आणि त्यांना वर्कआउट होत नाही म्हणून त्यांना कामगारसुद्धा सफाई कामगार लागतात आणि घरोघरी जाऊन घेऊन येऊन कचरा आपल्या गाडीत घेऊन जाऊन ते त्याचा विल्हेवाट करणं, यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं या 4 गाड्यांनासुद्धा आम्ही प्रत्येक महिन्याला 5,000 एक गाडीप्रमाणे 20,000 रुपये आम्हीसुद्धा मानधन त्यांना आमच्या ग्रामपंचायतमार्फत देत आहोत.
हे सगळं तुम्ही देताय, तुम्ही म्हणताय की गाड्यांना तुम्ही खर्च करताय, गाड्या घरी पाठवताय, कचरा उचलला जात आहे, तरी आत्ताची सध्याची परिस्थिती तुम्ही जर पाहिलात तर तिकडं कचरा ज्या पद्धतीनं कचरा जिथं तुम्ही हिंडलगा ग्रामपंचायततर्फे बोर्ड लावलेला आहे, इथं कचरा टाकू नये, टाकल्यास 5,000 रुपये फाईन आहे, तरी त्या बोर्डच्या खाली इतका कचरा जमा झाला आहे, मग ते तर काय बोलणार?
<clears throat> त्याबद्दल माझं <clears throat> स्पष्ट मत आहे की आमच्या हिंडलगा ग्रामपंचायत व्याप्तीमधील सर्व नागरिकांच्या घरापर्यंत आमची कचरा गाडी जाते. त्यामुळं आमच्या ग्रामपंचायतचे नागरिक तो कचरा आणून तिथं टाकू शकत नाहीत. हा कचरा सरस्वतीनगर, गणेशपूर, ज्योतिनगर, बेनकनहळी एरियामधले उपनगरं आणि बेनकनहळीहून येणारे सुद्धा नागरिक जाता जाता एक दोन ठिकाणी कचरा टाकून, असं गाडी चालू असताना सुद्धा कचरा टाकून वरचेवर जात असतात. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आमचे सफाई कामगार त्या ठिकाणी संध्याकाळी आणि सकाळी अशी ड्युटी लावूनसुद्धा आम्ही 5-6 दिवस त्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेला ते टाकणारेसुद्धा त्यावेळेला मिळाले होते. त्यांनासुद्धा आम्ही दंडात्मक कारवाई आमच्या ग्रामपंचायतमार्फत आम्ही केलेली असून आणि त्याच्यानंतर थोडे दिवसांचा आणि एरे माझ्या मागल्या अशा पद्धतीनं आमच्या ह्या ग्रामपंचायतच्या नागरिकांमधनं कचरा तिथं येऊन टाकू शकत नाहीत आणि जे कचरा जे टाकायला लागले त्यांच्यावरती आणि आम्ही आता यापुढंसुद्धा दंडात्मक कारवाई करून त्या ठिकाणी निर्बंध घालण्याचे प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आता ह्या गोष्टीवर आम्ही बेनकनहळी ग्रामपंचायतलाही विचारलं की हे जे कचरा जमा होत आहे ते हा कचरा तुमच्या भागात होत आहे म्हटलं, त्यांचा सरळ स्पष्ट बोट हिंडलगा ग्रामपंचायतवर असते. कारण जे भाग आहे रस्त्याचं जे डायव्हर्जन जे आहे, जे अर्धा भाग हिंडलगा ग्रामपंचायत येतो आणि अर्धा भाग बेनकनहळी ग्रामपंचायत येतो. पण त्यांचं नेमकं बोलणं हे की हिंडलगा ग्रामपंचायतचे गाड्या येत नाही तिथं आणि ते उचलले जात नाहीत आणि त्यामुळे हा कचरा जमा व्हायला लागला. आणि काय तुमचं त्यांच्याशी असं काय बोलणं झालं की तुमच्या ह्या भागातली लोकं येतात आणि कचरा इथं जात आहे, त्यांच्या अध्यक्षांची तिकडच्या अध्यक्षांची तुमचं काय बोलणं झालं की चर्चा ह्या विषयावर झाली?
याविषयी आम्ही ग्रामपंचायतीमार्फत त्यांच्या त्या म्हणजे ग्रामपंचायत बेनकनहळी सदस्याच्या आणि अध्यक्ष PDOच्या बरोबर आमची काय बैठक झालेली नाही, परंतु त्यांनी हिंडलगा ग्रामपंचायतकडे बोट करून दाखवण्यापेक्षा आपल्या हद्दीतील नागरिकांना कठोर असे नियम घालून द्यावेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या ग्रामपंचायतमार्फत कचरा गाड्या तिथं फिरत नसल्याकारणानं ते सर्व लोक आमच्या ह्या जो मेन ॲप्रोच रोड आहे त्या रोडमध्ये 1, 2, 3 ठिकाणी अशा मोठ्या अशा जागा खाली असून त्या खाली जागेचा उपयोग ते लोक करत आहेत. त्याच्यावरती आम्ही दंडात्मक कारवाई येत्या उद्यापासून ती दंडात्मक कारवाई आम्ही करण्याचं सर्व ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, PDO यांच्यामार्फत एक तात्काळ मीटिंग घेऊन आम्ही त्याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार.
आता जे कचरा जमा होतोय ह्यामुळे कुत्र्यांचा वावर वाढला आहे. मग हे कुत्र्यांचा वावर वाढल्यामुळं मुलांना आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना पण त्रास होतो. मग ह्यावर काय उपाययोजना काय होत आहेत किंवा त्याच्यावर तुम्ही काय करताय काय?
त्यासाठी आम्ही वेटरनरी डिपार्टमेंटला ग्रामपंचायतच्या मासिक सभेमधून आम्ही त्यांना वारंवार आमचे ग्रामपंचायतचा ठरावसुद्धा त्यांना पाठवलेला आहे. त्यांचंसुद्धा लक्ष आम्ही पाठवून देऊन रिमाइंडरसुद्धा 2 वेळा दिलेला आहे. त्यासाठी त्या डिपार्टमेंटकडून आम्हाला प्रतिसाद मिळत नसल्याकारणानं त्या कुत्री जे मूक जनावरं जे आहेत त्यांच्यावरती कारवाई कोणती करावं आणि कोणती नाही यालासुद्धा गाईडलाईन्स, गव्हर्नमेंटचे गाईडलाईन्स आहेत, त्याप्रमाणे आम्हाला काही करता येईना. त्याबद्दल वरिष्ठ वेटरनरी डॉक्टर आणि कॉर्पोरेशनलासुद्धा आम्ही कळवलेलं आहे.
मग आता जो कचरा जमा झाला आहे, मग ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? हा कचरा उचलला जाणार आहे की ह्याच्यावर तुम्ही कसं काय पद्धतीने ॲक्शन घेणार?
लागलीच उद्या सकाळी आम्ही तो कचरा जो ज्या ठिकाणी आज आता चर्चा जी चालू आहे त्या ठिकाणचा कचरा आम्ही उद्या सकाळी 8 ते 9च्या आत तो कचरा उचल करून वरचेवर आम्ही करत आलेलो आहोत. तो कचरा का नवीन नाही. कचरा 8 दिवस आम्ही क्लिअर केल्यानंतर 8व्या 9व्या दिवशीपासून आणि टाकायला चालू होत आहे. ह्या गोष्टीकडं आमचं ग्रामपंचायत दुर्लक्ष करतं आहे असं काही कुणालाही शंका येऊ नये. आम्ही ग्रामपंचायतीमार्फत तो कचरा उचल करणार आणि उचल झाल्यानंतर ज्या ठिकाणी क्लीननेस असं वातावरण तयार होऊन आम्ही लागलीच ग्रामपंचायत सदस्यांना आज इन्स्ट्रक्शन देऊन त्याच्यावरती जे नागरिक त्या ठिकाणी कचरा टाकतील त्यांना लागलीच ग्रामपंचायतमार्फत संबंधित पोलीस स्टेशनला FIR करून त्यांच्यावरती केस दाखल करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार.
आता कचरा जे होत आहे ते कचरा लोक करत आहेत, लोक आणून टाकत आहेत, तुमच्या गाड्या फिरत आहेत, पण त्यांना तुम्ही धरू शकत नाही किंवा लोक तुम्ही CCTV लावले तरी त्या CCTVमधले मार्फत तुम्ही ते लोकांना ट्रेस करू शकत नाही किंवा त्यांचा पत्ता लागू शकत नाही. मग लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवणे की कचऱ्यांची गाडी फिरते, तुम्ही जे कचरा तुमचा जमा होतोय तो गाड्यांमध्येच घाला, मग ह्यासाठी जाऊन तुमचा जेवढा भाग आहे ह्या एरियांमध्ये लोकांसाठी काही अवेअरनेस म्हणून काय ह्याच्यातर्फे काय तुम्ही कार्यक्रम किंवा कुठले पावले उचलणार आहेत का?
गेले 8 वर्ष सातत्यानं ग्रामपंचायतमार्फत अवेअरनेस करून आम्ही जे ठराव करून मासिक सभेमध्ये ठराव करून ज्या गाडीवाल्यांना आम्ही दोन गाड्या लक्ष्मीनगर भागामध्ये आणि 2 गाड्या विजयनगर आणि हिंडलगा भागामध्ये आम्ही ज्या चालू केलेल्या आहेत त्यावेळेला प्रत्येक नागरिक म्हणजे आमच्या ग्रामपंचायतमध्ये जिथं घर आहे त्या घरांना माहिती आहे की ग्रामपंचायत हिंडलग्याची कचरा गाडी एक दिवस सोडून एक दिवस आपल्या घरापर्यंत येते आणि ह्याला अवेअरनेस करायचं काही आमच्या नागरिकांना अवेअरनेस करायची काही गरज नाही. परंतु जे नागरिक आमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आपल्या घरचा कचरा आणून त्या ठिकाणी टाकतात त्यांना एवढे सांगू इच्छितो की आज <clears throat> Bharat कोणत्या दिशेनं चाललेला आहे, प्रगतीपथावर आहे. स्वच्छता पहिल्यांदा मोदी प्राईम मिनिस्टरने
स्वच्छ भारत अभियान.
स्वच्छ भारत अभियान किती वर्षे झाली, आज टीव्हीच्या माध्यमातून बघता, वृत्तपत्राच्या माध्यमातून बघता, त्याच्यासाठी आपण प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. ती म्हणणार नाही मी हिंडलगा ग्रामपंचायतच्या हद्दीमधील नाही, बेनकनहळी ग्रामपंचायतच्या नागरिकांनीसुद्धा आणि इकडून ॲप्रोच रोड असल्यामुळं आंबेवाडी, सुळगा, गोजगा आणि मन्नूर ह्यासुद्धा नागरिकांना मी विनंती करू शकतो की प्रत्येकाने आपला कचरा आपल्या गावामध्येच त्याचा निचरा करावं आणि तो घेऊन येऊन हिंडलगामध्ये टाकावं. जे मेन रोड बॉक्साईड रोड आहे त्या बॉक्साईड रोडवरती टाकावं. इकडून जात असताना आपला कुष्ठरोग दवाखाना पहिलेचं लेप्रेसी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी टाकावं. नंतर गणपती आणि सिंधी कॉलनी आणि विजयनगरच्या मध्ये खुली जागा आहे, त्या खुल्या जागेमध्ये जाता जाता टाकून जावं. असं ह्यामुळं स्वच्छ भारत निर्माण होणार नाही आणि ती स्वप्न पूर्ण आपलं गाव स्वच्छ नसताना भारत स्वच्छ होणार नाही. याकडं नागरिकांनी, प्रत्येक नागरिकांनी <clears throat> जातीने लक्ष घालून आपलं कर्तव्य बजवावं अशी नम्र विनंती करतो.
मॅडम, ह्या विषयावर तुम्ही काय बोलणार? आता ह्यामुळे हेल्थ इश्यूज पण खूप होणार, मुलं शाळेला जातात त्यांनाही त्रास होणार, मग ह्यावर तुम्ही काय बोलणार?
मला एवढंच सांगायचं आहे लोकांना की आपण आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. जसं आपण आपलं घर स्वच्छ करतो तसंच आजूबाजूचा परिसरही स्वच्छ केला पाहिजे, जेणेकरून प्रदूषण दूषित होणार नाही, स्वच्छ राहणार आणि त्यामुळे रोगराई पसरणार नाही आहे. आणि आमच्या एरियात कचरा गाडी ही एक दिवस आड म्हणजे जातच असते. ते बाहेरून जे टाकतात लोक त्यांनी थोडंसं ते टाकू नये आणि प्रत्येकाने जर असा विचार केला तर आपलं एरिया आणि आपलं घर स्वच्छ राहणार. घर स्वच्छ राहिलं की आपलं कॉलनी स्वच्छ राहणार, गाव स्वच्छ राहणार. हे आपण आपल्यापासून केलं तर आपल्या मुलांना पण ती चांगली सवय लागणार. आपण शाळेला जाताना मुलांना असं कचरा टाकून जातात, ते त्यांच्यावरती तसेच ते पुढं मोठे होऊन सुद्धा तेच करतात. त्यामुळे पहिला घरातल्या मेन लोकांनी म्हणजे पालकवर्गाने हे करू नये अशी माझी विनंती आहे. आणि सगळ्यांनी आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा हीच आमची नम्र विनंती आहे. एक म्हणजे जे अपार्टमेंट्स आहेत त्यांना एक विनंती आहे की जे अपार्टमेंट्सचे जे आहेत त्यांनी स्वतः एक डस्टबिन ठेवून तो ज्यांचा कचरा आहे तो कचरा गाडीवाल्याकडे द्यावं ही एक विनंती करते. नाहीतर असं खिडकीतून टाकू नये. आणि जेवढे सुशिक्षित लोक आहेत तेच हे कचरा करतात. आता आमच्या गावात जाऊन तुम्ही जर राऊंड फिरून आला तर तुम्हाला कचरा दिसणार नाही तसा, कारण का त्यांनी सकाळी उठले की आपलं अंगण झाडतात, स्वच्छ करतात आणि आपला केअर हे करतात, कचरा गाडीवाल्याकडे देतात, हे असं करतात. त्यामुळे गाव स्वच्छ आहे. आणि जे एक्सटेन्शन एरियातले लोक आहेत त्या साईडचे ते सगळे आणून इकडे टाकतात. जेवढे एज्युकेटेड आहेत तेच लोक सगळा प्रॉब्लेम करायला लागलेत. त्यांना विनंती आहे की स्वतः थोडं कचरा टाकू नये आणि त्यामुळे आपलं वातावरणही म्हणजे दूषित होणार नाही, त्यामुळे त्यांनी हे करावं.
तसेच हिंडलगा ग्रामपंचायत हद्दीमधील ज्या लोकांनी भाडोत्री लोकांसाठी वस्ती निर्माण केलेली आहे त्या मालकांनी त्यांच्या भाडोत्री जे राहतात त्यांना इन्स्ट्रक्शन देऊन त्यांचा कचरा हा आपल्या कचरा गाडीमध्येच द्यावं, हे बंधन घालावं अशी मी सर्व म्हणजे अपार्टमेंटमध्ये घर घेऊन बेंगलोरला राहणारे आहेत, बेंगलोर, बॉम्बे, पुणा, सुरत, अहमदाबाद या ठिकाणी राहणारे आहेत, त्यांनी भाडोत्री दिलेले आहेत. भाडोत्र्यांना इथं लेणं देणं काय नसतं आहे. इथं जो मूळ नागरिक आहे त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. त्यासाठी मालकाने भाडोत्री ठेवताना भाडं कसं तुम्ही घेता, सोयी पंचायतकडं मागता, तसं कचरासुद्धा निचरा व्हावं हे गाईडलाईन्स घालून भाडोत्र्यांना आपलं भाडोत्री घर द्यावं.
तर आमच्यासोबत आहेत इकडचे रहिवासी जे 50 वर्षापासून ह्या भागात राहतात. व त्यांचं काय म्हणणं आहे कचरा उचलण्यावर, कचऱ्याची जी गाडी येते त्याच्यावर काय म्हणणं आहे आणि त्यांनी आतापर्यंत काय अनुभव केला आहे आणि काय पद्धतीनं ग्रामपंचायत काम करते त्यावर ते बोलतील. नमस्कार काका, आपलं नाव?
Shirish Shelar,
राहायला कुठं?
Vijayanagar pipeline road.
आता हे कचऱ्याची समस्या जी आता कचरा होत आहे, मग ह्यावर इतके वर्ष तुम्ही इथं राहताय, ह्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्याकडं एक दिवस सोडून कचरा उचलायसाठी गाडी ठेवलेली आहे आणि तो एक दिवस सोडून दररोज येतो आमच्याकडे.
दररोज.
तो
मग तरी हा कचरा आता जमा व्हायला लागलाय, आता गाडी येते तरीही कचरा जमा होतोय, मग ह्यावर तुम्ही काय म्हणता?
मी काय म्हणतो, ही लोकांची चूक आहे, कारण आमच्या भागातील कोणीही लोक रस्त्यावर कचरा टाकत नाहीत. गाडी दारात येते 7, 7:30, 6:30ला आम्ही पिशव्यातून त्यांच्याकडे कचरा देतो.
आता किती वर्ष झाले तुमच्याकडे गाडी येते आणि तुम्ही ह्या कसे?
कमीत कमी एक 10 वर्षाच्या वर झाले असेल. आणि ती सोय ह्यांनीच ग्रामपंचायतीवाल्यांनीच केलेली आहे.
8-10 वर्ष झाले. ते कुठले ग्रामपंचायत तुम्ही कुठले आहे?
मी विजयनगर हे हिंडलगा ग्रामपंचायत.
का म्हणजे ग्रामपंचायत दोन आहेत, हे ह्या ग्रामपंचायतीवरच हे चालू आहे हिंडलगा ग्रामपंचायत.
नाही नाही नाही, हिंडलगा ग्रामपंचायत. हो हो.
म्हणजे इतके वर्ष आता जे ज्या पद्धतीने हिंडलगा ग्रामपंचायत काम करते मग ते योग्यरित्या काम करते.
काही काय हो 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 नक्की
लोक जे कचरा करतायत ते लोकांचं एक म्हणजे ते विचार न ठेवता, न विचार करता लोक हे करतायत.
त्यांची मेंटॅलिटी प्युअर असेल असं वाटतं.
मग तुमचं लोकांना काय आव्हान आहे, लोकांना काय बोलायचं?
माझं काय म्हणते, प्रत्येकाने प्रामाणिक कचरा गाडीवाल्याकडे देणं योग्य आहे. कचरा कुठेही टाकू नये. आम्ही म्हणजे आमच्या भागात तरी टाकत नाहीत, दुसरीकडे टाकत असेल तर त्याला पर्याय आता ह्या लोकांनी शोधला पाहिजे.
ग्रामपंचायतने आता ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितले की अशा प्रकारे कचरा फेकताना जर कोणी आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि दंडही आकारले जाईल. पण या सर्वांमध्ये एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो, तो म्हणजे केवळ ग्रामपंचायत किंवा महापालिकेची जबाबदारी आहे का स्वच्छतेची, की प्रत्येक नागरिकांचीही? तर हे होते हिंडलगा ग्रामपंचायतचे सदस्य.
कचरा हा नेहमीचाच एक मोठा मुद्दा आहे, पण ह्यावर तोडगा काढणे हे गरजेचं आहे. कचऱ्यामुळे लोकांची तब्येतही बिघडते, मुलांनाही त्रास होतो, कुत्र्यांचा वावरही वाढतो. मग ह्याच्यावर लवकरात लवकर ते तोडगा काढावा आणि हा कचरा उचलला जावा आणि ह्यावर पुढं काय ते कारवाई करावी आणि जेवढ्या लवकर होतील तेवढ्या लवकर ह्याचा समस्या दूर करावे, लोकांशी भेटून त्यांच्याशी काही अवेअरनेस प्रोग्राम्स ठेवावेत, असे आमची इच्छा आहे ग्रामपंचायतीकडे. ग्रामपंचायत ही हमी दिली आहे की त्यांनी लोकांना ह्याबद्दल लोकांशी बोलतील आणि लोकांना जागृत करतील की आपला कचरा जे जमा होतो, ते जी गाडी येते ती गाडीतच आपला कचरा टाकावा, रस्त्यावर टाकू नये. इन्स्ट्रक्शन दिल्यानंतरही लोक हे कचरा करतात. ह्याचा अर्थ असा आहे की ग्रामपंचायत किंवा महापालिका फक्त ही लोकच काम करणार नाहीत, ह्याच्यावर सर्वसामान्य जनताही ह्याच्यावर लक्ष दिले पाहिजे. आम्ही तुम्ही हा कचरा रस्त्यावर न टाकता ह्याला डस्टबिनमध्ये घालून ह्याला योग्यरित्या ह्याला कचऱ्याचे गाडी इतके कचरा उचलणारे येतात ह्यांच्या हस्तांतरित करावा आणि ह्याच्यावर आपण दक्षता घेऊन स्वच्छ भारत फक्त म्हणण्यात होणार नाही आहे. स्वच्छ भारत आम्ही जेव्हा पावलं उचलणार, आपला घर जसं आपण स्वच्छ ठेवतो तसं परिसरही स्वच्छ ठेवावा लागणार. नरेंद्र मोदी हे एक स्वच्छ भारत अभियानची ह्याने आवाहन केलं आहे. मग ह्याच्यावर लोकांनीही तेवढीच एक आपली रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ह्याच्यावर काम केलं पाहिजे आणि आपला जो कचरा आहे तो कचरा रस्त्यावर न टाकता सिटी कॉर्पोरेशन किंवा ग्रामपंचायतचे जे गाड्या येतात त्या गाड्यांना हस्तांतरित करावे. कृपया लक्षात ठेवा, आपल्या एका चुकीमुळे संपूर्ण परिसराची प्रतिमा मलिन होते. स्वच्छता ही केवळ योजना नाही, तर आपली जबाबदारीही आहे. Voice of Venugram, Belgaum.